आमच्या या धुळोबा मंदिराची स्थापना सातशे वर्षापूर्वी शिवाजी महाराजांच्या काळात मंदिर हेमाडपंथी दगडी दगडाचं बांधकामाचं होतं. पण काही काळानं ते जीर्ण झाल्यामुळं आम्ही एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवला जीर्णोद्धार करायला निघालो गावकरी मिळून सर्व. आणि जीर्णोद्धार करत असताना अ, लोकवर्गणी अनेक भक्तांनी देऊन मग दोन हजार एक साली आम्ही देवाचं वास्तुशांतीचा मोठा कार्यक्रम केला. देवाची स्थापना केली, कळस बसवला, शिखर बांधलं आणि ह्या पद्धतीनं हे धुळोबा म्हणजे महाकाळेश्वर.
उज्जैनचे महाकाळेश्वर, शंकराच्या बारा ज्योतिर्लिंगापैकी जे महाकाळेश्वर अगदी खडतर असं देवस्थान, हे मेन स्थान उज्जैनला. आणि उज्जैनमधून आमच्या एका भक्ताच्या भक्तीला प्रसन्न होऊन देव फलटणला आले आणि फलटणनं पुन्हा आमच्या इथं धुळोबा धुळदेव गावामध्ये एका आमच्या धनगर समाजातील बालू रोडे यांनी बारा वर्ष फलटण जाऊन भक्ती केली आणि त्या त्यांच्या भक्तीला प्रसन्न होऊन परत देव इथं या धुळदेव नगरीत आले आहेत.